लोकांनी मोठा एक कार्यक्रम ठेवला. त्यांना म्हटलं अरे राहिले मला किनवटला जाऊ द्या, मात्र तिथे वेळ झाला. नंतर येता येता हिमायतनगरलाही कुठेतरी वेळ झाला. आणि काय असतं, डीपीच्या वर पंधराव्या नंबरची अठराव्या नंबरची मोटर असली तर जरा व्होल्टेजही तिला कमी भेटतं. शेवटच्या दांडावर पाणी पण जरा उशिरा पोचतं, म्हणून मलाही ह्याला उशीर झाला. हे सांगत असताना पुढच्या काळात इथेच असं एक केंद्र तयार करा, इथेच अशी एक शक्ती तयार करा की पहिले माणूस किनवटला आला पाहिजे आणि मग भोकरला गेला पाहिजे. आणि या लढाईकरता मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, किनवटवासियांना मी हार्दिक स्वरूपाचं आमंत्रण, निमंत्रण आणि प्रस्ताव देतो. किनवट या ठिकाणी वेगवेगळे राजकीय प्रयोग झाले, सत्ता वेगवेगळ्या आल्या, मात्र इथली उपेक्षा, इथली समस्या ही कायम राहिली. आणि या सगळ्यातून आता काँग्रेस पक्षाला संधी दिली पाहिजे अशी किनवटवासियांना माझी विनंती आहे की वेगवेगळे आपण सर्व प्रयोग करून बघितले, आता त्यामध्ये एकदा काँग्रेसवर आपण विश्वास ठेवा. आमचे निरीक्षक पोटतोड पोटतिडकीने बोलत होते. आज राजेश पावडे जे आहेत त्यांचे काका वारले, त्यामुळे ते आज हजर नाही. तेही सांगत होते की दादा मी तुम्हाला किनवट जे आहे हे एक नंबर करून देईल. आणि नगराध्यक्ष आप जो उम्मीदवार बने हो, आपका हंसता हुआ नूरानी चेहरा ही बता रहा है कि आप सबके लाडले हो, और इस लाडलेपन के कारण ही आपको मौका पार्टी ने और गांव वालों के जानिब से मिला है. आता आलेल्या संधीचं सोनं हे तुम्हाला करायचं आहे. और आज से आप ऐलान कर दो कि जीत के तो आप आ ही रहे हो, फैसला जो भी अल्लाह को मंजूर होगा, ऊपर वाले को मंजूर होगा होगा, मगर आज के बाद मैं पूरा समय जो पार्टी को दूंगा, ये मैं आपसे यहां से मैं उम्मीद उम्मीद करना चाहता हूं. या शहरात काय काय झालं, आम्ही आघाडी करायला निघालो तो बिघाडी कोणी केली हे सांगितलं. आणि ते सांगायचं कारण वेगवेगळे कारणं सांगितली, मात्र ते खरे कारण नाही आहेत. खरं कारण हे की एकदा काँग्रेस जर किनवटमध्ये आली तर मुश्किल होऊन जाईल, म्हणून काँग्रेस सत्तेवर आली नाही पाहिजे, म्हणून आपल्या आघाडीमध्ये बिघाडी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. जे उमेदवार शेवटच्या क्षणाला आपण उभे करू शकले त्यांना पंजे तुम्ही दिले.
आता जे पुरस्कृत करायचे आहेत त्यासाठी उद्याच तुम्हाला वाटेल ते सगळे योग्य असेल ते निरीक्षक झाले, शहरात अध्यक्ष झाले, आमचे निरीक्षक काही पी सी सीच्या त्या कितींदा आल्या मला माहीत नाही, मात्र त्याही आहेत. अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते तुम्ही सर्वजण मिळून ताबडतोबीनं उद्या राहिलेलं पॅनल पूर्ण करा, ही सूचना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि किनवटला माझं येण्याचं जे कारण होतं ते तुमच्याशी नातं निर्माण करण्याचं कारण आहे. मी पुढाऱ्याच्या आविर्भावात आलेलो नाही, मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून जरूर आलो आहे, मात्र या ठिकाणच्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी काँग्रेसची ताकद उभी करणं आज माझ्या या दौऱ्याच्या मागचा हा हेतू आहे. आणि इथला कार्यकर्ता आता आपण दुर्लक्षित आहोत, आपल्याला कोणी ओळखत नाही, आपल्याला कोणी विचारत नाही, ही भूमिका बाजूला ठेवा. आता कुठेही भेटले तर तुम्ही म्हटलं की मी किनवटचा कार्यकर्ता आहे, तुम्हाला पहिले मी गाडीत बसवीन, प्रसंगी आमदार खासदाराला खाली उतरेल, पण तुम्हाला न्याय देईल आणि तुम्हाला बसवील. मात्र त्या बदल्यात तुम्हाला काय करायचं आहे ते इथे आपला काँग्रेसचा जो विचार आहे हा विचार मजबूत करायचा आहे. गावात जायचं आहे, वाड्यावर जायचं आहे, वस्त्यावर जायचं आहे, तांड्यावर जायचं आहे, तांड्यातल्या तांड्यावरच्या आपल्या याडीला सांगायचं आहे की आमची इंदिरा याडी आहे, तू पण आमची याडी. आणि आता पंजासोबत चढ तुला सांगायचंय, आदिवासी भावांना सांगायचंय की आदिवासी हे या देशाचे मूळ रहिवासी आहे, मूळ निवासी आहे. आम्ही आदिवासींचा सन्मान करतो, आम्ही आदिवासींना वनवासी म्हणत नाही, आम्ही आदिवासींना मूल निवासी हे म्हणत असताना या काँग्रेसच्या विचारासोबत तुम्ही या, हे त्यांनाही आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. हे सांगत असताना शहरामध्ये आणि जिथे दलित बांधव असतील तेही सांगायचे. आणि या ठिकाणी जो आंबेडकरी जनतेला जे राजकारणामध्ये जी प्रेरणा मिळाली होती ती पंच्याण्णव साली भाई त्याच्या पंच्याण्णवचे मुहूर्त करताना गायकवाडजी इथे आहेत, ते राजा काय होता तो किनवट पॅटर्न हा एकेकाळचा जो प्रसिद्ध पॅटर्न होता. आता पुलाखालून खूप पाणी चाललं गेलं, किती वर्ष झाली तर तीस वर्ष झाली. आता तीस वर्षानंतर काँग्रेसचा किनवट पॅटर्न या ठिकाणी तयार करण्याच्या अनुषंगानं मी माझ्या सर्व बहादरांना या ठिकाणी विनंती त्यांना तशा प्रकारची सूचना देतो. भारतीय जनता पार्टी जी आहे ही आता आपल्या जीवावर उठलेली आहे. कोंबडा कापून जेवण ठेवलं तर त्याला म्हणतात कोंबडा पार्टी, चिकन पार्टी.
बोकड्या कापून पार्टी झाली तर तिला म्हणतात मटन पार्टी. मात्र भारतीय जनता पार्टी जी आहे ही गोरगरिबांना छळून तयार झालेल्या पार्टीचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. गरिबाचे मरण हेच भाजपचे धोरण. आणि माणसा माणसात भांडण लावा, माणसा माणसामध्ये झगडे लावा, डोके फोडा आणि राज्य करा, या भूमिकेच्या अनुषंगाने ते पुढे जात आहेत. मी त्यांच्या या तत्वज्ञानाचा धिक्कार करतो. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जास्ती बोलता येत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी पंजा निवडून द्या. पंजाचा नगराध्यक्ष तुम्ही निवडून दिल्यावर मी त्यांच्या सत्कारासाठी पुन्हा येईल, हे अभिवचन आश्वासन तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.